स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आता इथं माहिती बघूया आपण. पोलीस भरती घटक प्रमुखास कार्यालयाच्या स्तरावर ही भरती प्रक्रिया राबवायची आहे. तरी बघा, परीक्षा ऑनलाईन घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर बघा, पोलीस भरती जी आहे ती पारदर्शक पद्धतीने पार पाडण्याची जबाबदारी महासंचालकांवर सोपवण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, पहिले कसं होत होतं मित्रांनो, पहिले ऑफलाईन पेपर होत होते, ठीक आहे. तर आता त्यांनी सांगितले की ऑनलाईन पेपर घेऊ, ठीक आहे. दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये आम्ही ऑनलाईन पेपर घेऊ असे त्यांनी सांगितलेले आहे. आणि बघा मित्रांनो, तुमची पोलीस भरती जी आहे, ठीक आहे, दोन हजार चोवीसची तुमची पोलीस भरती आहे, आता फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची मित्रांनो सुरुवात होऊन जाईल मित्रांनो, ठीक आहे. फेब्रुवारीमध्ये तुमची ॲड यायला सुरुवात होऊन जाईल मित्रांनो, शंभर टक्के तुमची फेब्रुवारीमध्ये ॲड येणार आहे, ठीक आहे. तर जे बी काही नवीन अपडेट येत असते पोलीस भरती संदर्भात मी सर्वप्रथम तुम्हाला देत असतो मित्रांनो. बघा मित्रांनो, दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये कसं होतं मित्रांनो, बघा दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये, ठीक आहे, म्हणजे आता जी झाली ती मागच्या वर्षाला, ठीक आहे. तर त्याच्यात बघा मित्रांनो, अठरा हजार पाचशे जागा निघालेल्या होत्या, ठीक आहे. तर त्याच्यात मित्रांनो तुम्हाला सांगतो मित्रांनो मी ग्राउंड ग्राउंड कसे होते विद्यार्थ्यांचे बघा. ओपनला चाळीस एवढं मेरिट लागलं होतं मित्रांनो. ई डब्ल्यू एस वगैरे जे आहे, ई डब्ल्यू एस त्याला छत्तीस मिनिट लागलेलं होतं मित्रांनो, ठीक आहे. अठरा हजार जागांना एवढं मेरिट लागलेलं होतं. ओ बी सी पण अडोतीस चाळीसच्या जवळपास होतं मित्रांनो. तर मित्रांनो ही पण आता सतरा हजार चारशे जागांची ही भरती येणार आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये पण ग्राउंडचं मेरिट जास्तीच लागणार आहे मित्रांनो, त्यामुळे कमीत कमी तुमचं ग्राउंड मित्रांनो बघा चाळीस प्लस असलं पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. जरी बेचाळीस पंचेचाळीस असलं तर चांगलंच आहे, पण चाळीस प्लस जास्तीत जास्त प्रॅक्टिस राहू द्या मित्रांनो ग्राउंडची, ठीक आहे. आणि पेपर तुमचा कमीत कमी कास्ट वाईज कधी राहिला मित्रांनो तर पंच्याऐंशी, अदर ओपन वगैरे असेल तर मित्रांनो नव्वद, तरच तुम्ही पोलीस व्हाल मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस, ठीक आहे. कारण मित्रांनो मागच्या वर्षी आपण बघितलं की अठरा हजार साडे अठरा हजार जागा होत्या आणि त्याच्यामध्ये मेरिट पण कशा पद्धतीने लागलेला आहे. आणि आता मागच्या वर्षाचा अभ्यास करून मित्रांनो तुम्ही बघा या वर्षी आता चांगल्या पद्धतीने पोलीसमध्ये भरती होऊ शकता. भरपूर पदांच्या ज्या जागा आहेत ते रिक्त पदांची माहिती शासनाने मागवलेली आहे, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरतीमध्ये नवीन व्हिडिओनी नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुम्हाला सर्वप्रथम देत असतो. त्यामुळे बघा आता जशी माहिती येईल तशी मी तुमचे तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो मित्रांनो. पोलीस भरतीमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट, काही जे वॅकन्सी आहेत, कोणत्या जिल्ह्याचे किती वॅकन्सी, संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.